जगामध्ये तीन प्रकारचे दुष्काळ कोणत्याही काळात पडलेले असतात.
हम्म.
आता तीन दुष्काळ म्हणजे कोणते? की पहिला दुष्काळ हे पाण्याचा.
हम्म.
तीन चतुर्थांश पाणी पृथ्वीवर जरी असलं तरी अनेक देशामध्ये पाण्याचा दुष्काळ आहे.
हम्म. खरंय.
हा दुष्काळ आहे, हा सगळ्याला अनुभव येतो.
हम्म.
दुसरा दुष्काळ आहे प्रेमाचा दुष्काळ.
हम्म.
त्याला प्रमाण आहे तुकोबारायांचं एक अभंगवचन आहे.
हम्म.
भगवंताला कोंबडं बकरं वगैरे काही लागत नाही खरं म्हणजे, त्याला फक्त तो प्रेमाचा सागर आहे आणि तो प्रेमाचा भुकेला आहे, त्याला फक्त प्रेम द्या.
हम्म. हम्म.
भगवंताचं स्वरूपच प्रेम आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, थोर प्रेमाचा भुकेला हाच दुष्काळ तयाला.
हम्म. हम्म.
म्हणजे जगामध्ये जो दुसरा दुष्काळ पडलाय तो आहे प्रेमाचा दुष्काळ.
हम्म.
आणि जगामध्ये जे प्रश्न निर्माण होतात त्याचं कारण तिसरा दुष्काळ आहे आणि तो दुष्काळ आहे अकलेचा दुष्काळ.
हम्म. हम्म.
आणि हा दुष्काळ प्रत्येक युगामध्ये, शतकामध्ये, आजही एकविसव्या शतकामध्ये माणसं हे विद्वान असतील महाराज, पण शहाणे असतील असं नाही.
हम्म. हम्म.
कारण ज्ञानी माणसं वेगळे आणि ज्ञानाला जर शहाणपणाचं जोड नसेल तर प्रश्न निर्माण होतात.
हम्म.
इंग्रजीमध्ये एक म्हण आहे की knowledge comes but wisdom linger.
हम्म. हम्म.
ज्ञान येतं पण शहाणपणा रेंगाळत.
हम्म.
संत वाङ्मयात ज्ञान असण्यापेक्षा शहाणपण आहे आणि शहाणे करून सोडावे सकळ जन.
हम्म. हम्म.
जनता शहाणी झाली पाहिजे असं सज्जनाला वाटतं आणि जनता जितकी मूर्ख राहील तितकं धूर्त लोकांचं फावतं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून शहाणपणा अतिशय महत्त्वाचा आहे, मात्र त्याचा दुष्काळ असतोच.
हम्म. बरोबर. आणि हे दुष्काळ पडावा म्हणून जसं तुम्ही म्हणले किंवा धूर्त लोकांचं फावतं, हे पहिल्यापासून चालत आलेलं आहे.
हे धूर्त लोकांना लोक शहाणी झाल्यानंतर ते जितके मूर्ख राहतील तितकं त्यांना त्यांच्यावर राज्य करणं सोपं असतं.
हम्म. हम्म. सोपं जातं.
ती जर बुद्धिवान झाली आणि म्हणून शिक्षणावर फार कमी खर्च केला जातो.
हम्म. खरं आहे.
आणि जे देश शिक्षणावर फार विकसित देश जे आहेत की नाही, त्यांनी खऱ्या अर्थाने मनुष्यबळ विकास केला आहे.
जास्त खर्च करतो. हं.
आणि मनुष्यबळ विकास व्हायचा असेल तर शिक्षणावरच खर्च झाला पाहिजे.
हं.
प्राधान्याने बजेट शिक्षणावर असलं पाहिजे.
बरोबर आहे.
कारण शहाणी माणसाच्या हातात जर देश गेला तर देशाचं कल्याण होईल.
हं.
We are very rich in philosophy, we are very rich in philosophy, but we are very poor in behaviour.
हं. हं. हं.
म्हणजे ज्ञानाने आपण श्रीमंत असो, पण आचरणाने आपण मात्र भिकारीच आहोत.
हं. बरोबर आहे.
ज्या देशामध्ये आचरण संपन्न आहे तेच देश विकसित झालेले आहेत.
हं. हं, हं.
आपल्याकडे आज लोका सांगे ब्रह्मज्ञान असंच आहे, म्हणून आपलं दुर्दैव आहे.
हं, हं. म्हणजे वरवर देखावा आहे आपला.
देखावाच आहे, आपण देखाव्याने जास्त,
हं. प्रत्यक्षामध्ये कृती नाही. कृती नाही प्रत्यक्षात.
कृतीशिवाय त्या फिलॉसॉफीला काहीही अर्थ येत नाही.
नाही. शिक्षण, ज्ञान हा पाया.
तुम्ही आचरणात जोपर्यंत आणत नाहीत, संतांचे सिद्धांत हे सांगण्यासाठी आणि वाचण्यासाठी नाही, तर ते आचरणात आणल्याशिवाय संत वचनाचा आनंद तुम्हाला मिळणार नाही.
हं. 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 हं.
संत वचनाचा आनंद त्याशिवाय मिळत
बरोबर आहे. मग हे सण किर्तनकार किंवा संत लोक आहेत, तर हे शिक्षणाचं महत्त्व कीर्तनातून, बरोबर, काही सांगतात अपवाद म्हणून, पण बरेचसे संत लोक सांगत नाहीत लोकांना की शिक्षणाविषयी.
नाही. खरं म्हणजे किर्तनकार हा ज्ञानीच असला पाहिजे आणि कीर्तन कारणे समाजहित लक्षात ठेवून किर्तनकार हा भोंगा आहे.
हं.
खरं म्हणजे किर्तनकार म्हणजे फार मोठं, पण त्या भोंग्याच्या पाठीमागे जी फिलॉसॉफी आहे ती संत वचनाची आहे.
हं. हं. हं, हं.
आणि जोपर्यंत कीर्तनकाराच्या आचरणात ती वचनं येत नाहीत तोपर्यंत त्यांच्या कीर्तनाचा प्रभाव समाजावर पडत नाही.
हं. हं. हं, हं.
तेव्हा कीर्तनकाराने आचरण आचरण संपन्नच असलं पाहिजे.
हं, हं.
भलं त्याचा अभ्यास कमी असला तरी चालेल, त्या आचरण संपन्न कीर्तनकाराचा प्रभाव मात्र एक मनभर चर्चा पेक्षा कणभर आचरण श्रेष्ठ असतं.
हं, हं. हं, हं. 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 बरोबर आहे.
एक कणभर आचरण श्रेष्ठ आहे.
हं, हं.
आणि अशा विचारांची पेरणी, विवेकाची लावणी समाजात करणं अतिशय आवश्यक आहे.
हं, हं. हं, हं. हं.
हे संतांनी त्यांच्या वाङ्मयातून केले.
हं.
नवीन वाङ्मय लिहिण्याची गरजच नाही त्याच्यात आहे तेच त्यांचा प्रचार प्रसार संतांनी या कीर्तनकारांनी केला पाहिजे.
गरजच नाही. बरोबर आहे. हं. हं, हं.
अर्थी पोटार्थी कीर्तन जर झाले तर फारसं काही, म्हणून कीर्तनकाराला आपल्या उदरनिर्वाहाचं एक वेगळं साधन असलं पाहिजे.
हं. हं. हं, हं.
आणि कीर्तनकारांना
हं.
आपल्या महाराष्ट्रामध्ये असे अनेक किर्तनकार आहेत की ते विना विना पॉकेट म्हणा, कारण त्यांना आता मी आहे, मला पेन्शन आहे, मग मला उदरनिर्वाहासाठी कीर्तन अपेक्षा नाही, मी माझ्या परीने सेवा म्हणून करतो, कुणालाही काही.
हं. बरोबर आहे. हं. हो. अपेक्षा नाही. हं. सेवा म्हणून. हं. लोकप्रबोधनासाठी.
तेव्हा सप्ताहाचे जे संयोजक आहेत, सप्ताह संयोजक, तर त्यांनी समाजातले असे निष्काम सेवा करणारे कीर्तनकारांचे कीर्तन ठेवले पाहिजे.
हं. हं, हं. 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 खरं आहे, बरोबर आहे.
आमचे विजयकुमार फड आहेत, कीर्तन कलेक्टर आहेत, आपण घेतले कीर्तन.
हं, हं. बरं. हं, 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 हं.
विजयकुमार फड हे वारकऱ्याचे चिरंजीव, कलेक्टर पदापर्यंत गेले.
हं. हं, हं.
आता रिटायर झाल्यानंतर आपल्या पुस्तकाच्या लेखनातून, वृत्तपत्रीय लेखनातून संत वाङ्मयाचा प्रचार.
हं. हं. हं, हं.
आमचे जाधव सर आहेत, आपले शिक्षणाधिकारी, यांनीही रिटायर झाल्यानंतर कुठेही नवा पैसा न घेता संत वाङ्मय, रजवे बापू आहेत.
हं. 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 हं.
तेव्हा असे माहीत नसणारे अनेक कीर्तनकार आहेत, पण लोकांना वाटतं हे पैसे घेत नाही म्हणजे यांना काही येत नाही.
बरोबर आहे. हं, हं. काही येत नाही.
जितकी सुपारी जास्त तितकी कीर्तन श्रेष्ठ.
हं, हं.
हे समीकरण अतिशय चूक आहे असं मला वाटतं.
हं. नाही, तुम्ही आता म्हटले किंवा समाजाचं हित समोर ठेवून कीर्तनकारानं वागलं बी पाहिजे आणि तसं प्रबोधन केलं पाहिजे. म्हणजे थोडक्यात ते अगोदर पण आपल्याला संत साहित्यामध्ये आढळून येते आढळून येतं की जगाच्या कल्याणा संताच्या विभूती.
संत
मग हे जगाच्या कल्याणासाठी आजचा वारकरी संप्रदाय वाटचाल करतोय का, असं तुम याविषयी तुमचं काय म्हणणं आहे?
संत वाङ्मय हे जगाच्या कल्याणात आहे, पण समाजावर त्याचा प्रभाव न पडण्याचे काही कारणं आहेत की कीर्तनाचा मूळ हेतूच थोडासा भरकटला आहे आणि कीर्तनातून खरं म्हणजे उद्बोधन प्रबोधनाला महत्त्व असण्यापेक्षा रंजनाचंच साधन झालंय.
हं. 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 हं, हं. हं.
कीर्तन हे काही मनोरंजनाचं साधन नाही, तर मनाचं उन्नयन करणं.
हं, हं. हं.
मनोरंजनाची साधनं खूप आहेत ना सर, मनोरंजनाची साधनं पुन्हा कीर्तन करण्याची गरज नाही.
हं, हं. बरोबर.
आणि मनोरंजनात उद्बोधन नसतं आणि मनोरंजन कदाचित अधपतनही घडू नये.
हं. हं. हं.
म्हणून मनोरंजन आवश्यक आहे, पण कीर्तनापेक्षा कितीतरी माध्यमं आहेत.
खरं आहे. हं.
तेव्हा कीर्तनाचं वेगळेपण हे उद्बोधनातच असलं पाहिजे.
हं.
आणि उद्बोधन करणारे त्यांना काही मग समाजाने पण निव्वळ सुपारी ठरवून, निव्वळ पाकिटावर लक्ष ठेवून समाजाला फार मोठ्या वर्गण्या वगैरे करून तर थोडं जरा लोकांना पचत नाही, पण तरी पायंडा पडला.
हं. हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
तरी देखील जे किर्तनकार
हं. हं.
अगदी निष्काम सेवा करतात, विना पॉकेट करतात, त्यांना व्यासपीठ मिळत नाही.
हं, हं. हं. बरोबर आहे.
आणि ज्यांना व्यासपीठ मिळत आहे त्यांना थोडी ते लूट करतायत असं लोक वाटतं लोकांना.
हं, हं. हं, हं. बरोबर आहे. खरं आहे. ओके, धन्यवाद.
बरंच आपलं हे इकडे हो ते होत.
हां.